आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
गोडावुन फोडुन तांब्याच्या तारा चोरी करणाऱ्या तीन सराईत आरोपींना वाघोली पोलिसांनी जेरबंद केले असून सहा लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या तांब्याच्या तारा व गुन्हा करण्यासाठी वापरलेला अठरा लाख रुपये किमतीचा आयशर टेम्पो नंबर एम एच शून्य दोन एफ एक्स अकरा त्रेसष्ट सह एकूण चोवीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता ते दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सव्वा दोन वाजताच्या दरम्यान मौजे वाघोली येथील गट नंबर एक हजार तीनशे एकसष्ट बी दोन बटा चार जैन वेअर हाऊस व Rimshri copper India private limited, Lohegaon road, Wagholi, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील गोडावुन फोडून पंचवीस लाख रुपये किमतीच्या तांब्याच्या तारा व तांब्याचे स्क्रैप चोरीस गेले होते. त्याबाबत वाघोली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकोणसत्तर दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार दाखल आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोजकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे व वाघोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली वाघोली पोलीस स्टेशन तपास पथकाने एकूण एकशे बहात्तर सीसीटीव्हीची पाहणी करून तसेच तांत्रिक विश्लेषणच्या आधारे नमूद गुन्ह्यातील तीन सराईत निष्पन्न केले. आरोपी नामे राजेंद्र मोतीचंद जैन, वय बावन्न वर्षे, काम व्यवसाय, राहणार दोनशे सत्तरावे road, Mankeshwar building, barrister, Mumbai number दहा, दुकानाचा पत्ता, सध्या राहणार तीनशे तीन बी विंग, राजेंद्र मोतीचंद जैन, मुंबई दहा. सैफी पार्क. विनोद श्रीपाल जैन, वय चाळीस वर्षे, काम भंगाराचा व्यवसाय, राहणार कामाठीपुरा गल्ली नंबर पाच, बिल्डिंग नंबर एकशे अकरा, शंकर पापुला एस पी रोड, मुंबई, सध्या राहणार रूम नंबर सहा, आत्माराम बिल्डिंग, ठाकूरद्वार रोड, गिरगाव, मुंबई दोन. सोहेल फिरोज शेख, वय बावीस वर्षे, काम भंगाराचा व्यवसाय, राहणार दारुखाना कोळसा बंद, गणेश हॉटेलजवळ, रे रोड, मुंबई यांच्याकडून सहा लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या तांब्याच्या तारा व गुन्हा करण्यासाठी वापरलेला अठरा लाख रुपये किमतीचा आयशर टेम्पो असा एकूण चोवीस लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेशकुमार, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली वाघोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज हांडे, पोलीस उपनिरीक्षक वैजीनाथ केदार, पोलीस हवालदार प्रदीप मोटे, प्रशांत कर्णवर, पोलीस शिपाई दीपक कोकरे, विशाल गायकवाड, महादेव कुंभार, साईनाथ रोगडे, पांडुरंग माने, प्रीतम वाघ, समीर बोर्डे, मंगेश जाधव, अमोल गायकवाड यांनी केली आहे.